नमस्कार पाहिलेल्या पावसाळ्यांपेक्षा पाहिलेल्या पावसाळ्यांपेक्षा अनुभवलेला पावसाळा अधिक महत्वाचा असतो अनुभवलेला पावसाळा अधिक महत्वाचा असतो इच्छा राजालाही गुलाम बनवतात इच्छा राजालाही गुलाम बनवतात आणि धैर्य गुलामालाही राजा बनवते आणि धैर्य गुलामालाही राजा बनवते थे, लक्षात ठेवा मनाच्या जखमेवर मनाच्या जखमेला सहानुभूतीशिवाय दुसरा कुठलाही उपाय नाही सहानुभूतीशिवाय शिवाय दुसरं कुठलंही औषध नाही लक्षात ठेवा धन्यवाद